नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अर्थनियोजन या प्रकरणावर बोलणार आहोत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बोर्ड परीक्षेसाठी हमखास येणारा टॉपिक जी एस टी. चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. बरं, आपण जेव्हा काहीही विकत घेतो त्या बिलावर सी जी एस टी आणि एस जी एस टी असं काहीतरी लिहिलेलं असतं. पाहिले का कधी? प्रश्न अगदी साधा आहे, पण याचं उत्तर कळलं ना की जी एस टीचा अख्खा चॅप्टर डोक्यात फिट बसेल. त्याचं उत्तर दडलंय या मोठ्या संकल्पनेत, एक राष्ट्र, एक कर, एक बाजार. बघा, एक जुलै दोन हजार सतराला भारतात जी एस टी लागू झाला. यामागचा उद्देश काय होता? तर देशातले वेगवेगळे जे कर होते ना, ते सगळे एकत्र आणायचे आणि एक सोपी सरळ सिस्टीम तयार करायची. ओके, तर या टॉपिकमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर आपल्याला हे पाच मुद्दे समजून घ्यावे लागतील. आधी बघूया जी एस टी म्हणजे नक्की काय, मग ते टॅक्स इन्व्हॉइस कसं वाचायचं, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जी एस टी कॅल्क्युलेट कसा करायचा, मग ही बिझनेस चेन कशी चालते ते बघू आणि शेवटी परीक्षेसाठी काही I am P points. चला तर मग सुरू करूया. चला मग वळूया आपल्या पहिल्या मुद्द्याकडे. जी एस टी म्हणजे नेमकं काय? तर बिलावर जे सी जी एस टी आणि एस जी एस टी दिसतं ना, ते दुसरं तिसरं काही नसून जी एस टीचे दोन समान भाग आहेत. सी जी एस टी म्हणजे सेंट्रल जी एस टी, तो जातो केंद्र सरकारला, आणि एस जी एस टी म्हणजे स्टेट जी एस टी, तो मिळतो राज्य सरकारला. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या दोघांचा रेट नेहमी सेम असतो, अगदी सारखा. आता ही जी एस टी एन नावाची काय भानगड आहे? समजा हा प्रत्येक रजिस्टर्ड व्यापाऱ्याचा एक युनिक I D number आहे. हा पंधरा अंकी कोड असतो आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यात त्या व्यापाऱ्याचा पॅन नंबर पण असतो. आणि पहिले दोन आकडे ते असतात स्टेट कोड, जसं आपल्या महाराष्ट्रासाठी आहे सत्तावीस. तुम्हाला बिलावर अजून दोन गोष्टी दिसतील, एच एस एन आणि S S C code. Confuse व्हायचं नाही. एच एस एन कोड असतो वस्तूंसाठी आणि एस एस सी कोड असतो सेवांसाठी. वस्तू आणि सेवा ओळखण्यासाठी हे कोड वापरले जातात, बस. चला, आता हे सगळे जे आपण शब्द शिकलो, C G S T, S G S T, G S T I N, हे सगळं प्रत्यक्षात बिलावर कसं दिसतं ते बघूया. आपल्या पुस्तकातलं एक उदाहरण घेऊया. हे बघा, ए टू झेड स्वीट मार्टचं बिल आहे. इथं वरती त्यांचा G S T I N number दिसतोय. मग खाली पेढे आणि चॉकलेटसाठी वेगवेगळे एच एस एन कोड दिलेत, त्यांची कर पात्र रक्कम म्हणजे टॅक्सेबल व्हॅल्यू आहे आणि त्यावर सी जी एस टी आणि एस जी एस टी कसा लावलाय हे एकदम स्पष्ट दिसतंय. ओके, आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. परीक्षेमध्ये ह्यावरच गणितं येतात. जी एस टी कॅल्क्युलेट कसा करायचा? परीक्षेत हमखास डिस्काउंटवाला प्रश्न येतोच. तर एक उदाहरण घेऊ. समजा एक लॅपटॉप आहे, त्याची बॉक्सवरची किंमत आहे पन्नास हजार रुपये. दुकानदार त्यावर दहा टक्के सूट देतोय आणि जी एस टी आहे अठरा टक्के. तर मग तो लॅपटॉप आपल्याला फायनली कितीला पडेल?
असं गणित सोडवण्यासाठी फक्त चार स्टेप्स लक्षात ठेवा. ह्या चार स्टेप्स फॉलो केल्या की उत्तर कधीच चुकणार नाही. चला, एक एक करून बघू. पहिली आणि सगळ्यात महत्वाची स्टेप, एक गोष्ट डोक्यात पक्की बसवा. जीएसटी कधीही छापील किमतीवर म्हणजे त्या पन्नास हजारांवर लागायचा नाही. तो लागतो डिस्काउंट वजा केल्यावरच्या किमतीवर. म्हणजे पन्नास हजारावर दहा टक्के डिस्काउंट झाला, पाच हजार रुपये. मग पन्नास हजारातून पाच हजार गेले, उरले पंचेचाळीस हजार. ही झाली आपली टॅक्सेबल व्हॅल्यू म्हणजे करपात्र किंमत. आता या पंचेचाळीस हजारांवर आपण जीएसटी लावू. टोटल रेट आहे अठरा टक्के. मग त्याचे दोन समान भाग करायचे, सीजीएसटी नऊ टक्के आणि एसजीएसटी नऊ टक्के. मग पंचेचाळीस हजाराचे नऊ टक्के किती झाले? बरोबर, चार हजार पन्नास रुपये. म्हणजेच चार हजार पन्नास रुपये सीजीएसटी आणि चार हजार पन्नास रुपये एसजीएसटी. आणि आता फायनल स्टेप, सगळं एकत्र करायचं. आपली करपात्र किंमत पंचेचाळीस हजार अधिक सीजीएसटी चार हजार पन्नास अधिक एसजीएसटी चार हजार पन्नास, टोटल झाली त्रेपन्न हजार शंभर रुपये. म्हणजे लॅपटॉप आपल्याला त्रेपन्न हजार शंभर रुपयांना मिळेल. बरं, आता आपल्याला एका व्यवहाराचं कॅल्क्युलेशन तर जमलं, पण विचार करा, एखादी वस्तू फॅक्टरीतून आपल्यापर्यंत येईपर्यंत किती लोकांच्या हातातून जाते? त्या प्रत्येक टप्प्यावर ही जीएसटी सिस्टम कशी काम करते? त्यासाठी आपल्याला समजून घ्यावी लागेल बिझनेस चेन आणि I T C. बघा, कोणतीही वस्तू कशी प्रवास करते. आधी उत्पादक म्हणजे मॅन्युफॅक्चरर, मग तो देतो घाऊक व्यापाऱ्याला म्हणजे होलसेलरला, तिथून ती जाते किरकोळ व्यापाऱ्याकडे म्हणजे रिटेलरकडे आणि मग शेवटी आपल्यासारख्या ग्राहकांकडे. जीएसटीमध्ये या प्रत्येक स्टेपवर टॅक्स लागतो. या चेनमध्ये मुख्यतः दोन प्रकारचे व्यवहार होतात. जेव्हा एक व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्याला माल विकतो, म्हणजे दोघांकडेही जीएसटी नंबर आहे, त्याला म्हणतात B to B, business to business. आणि जेव्हा व्यापारी थेट ग्राहकाला माल विकतो, त्याला म्हणतात B to C, business to consumer. आता येतोय जीएसटीमधला सगळ्यात भारी आणि महत्त्वाचा कॉन्सेप्ट, इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे I T C. यामुळे काय होतं माहितीये? करावर कर लागत नाही. जुन्या सिस्टीममध्ये हीच मोठी अडचण होती. सोप्या भाषेत सांगायचं तर, व्यापारी वस्तू विकताना जो कर गोळा करतो, त्यातून तो वस्तू खरेदी करताना भरलेला कर वजा करू शकतो. म्हणजेच सरकारला भरायचा जीएसटी काढण्याचा फॉर्म्युला अगदी सोपा आहे. आउटपुट टॅक्स म्हणजे जो विकल्यावर जमा झाला, त्यातून इनपुट टॅक्स क्रेडिट वजा करायचा. व्यापारी फक्त मधला फरकच सरकारला भरतो. हा फॉर्म्युला परीक्षेसाठी पाठच करून ठेवा. चला तर मग एकदा पटकन उजळणी करूया. परीक्षेसाठी कोणते मुद्दे आणि फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत? हे बघा, एक, जीएसटीचे दोन समान भाग, सीजीएसटी आणि एसजीएसटी. दोन, जीएसटी नेहमी टॅक्सेबल व्हॅल्यूवर कॅल्क्युलेट होतो, छापील किमतीवर नाही. तीन, टॅक्सेबल व्हॅल्यू म्हणजे छापील किंमत वजा डिस्काउंट. चार, फायनल प्राइस म्हणजे टॅक्सेबल व्हॅल्यू अधिक सीजीएसटी अधिक एसजीएसटी. आणि पाच, सरकारला भरायचा जीएसटी म्हणजे आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स क्रेडिट. हे पाच मुद्दे लक्षात ठेवले की काम झालं.
आता जाता जाता एक छोटासा विचार करूया. जीएसटी फक्त वस्तूंवर नाही, सेवांवर पण लागतो. मग आपण रोज वापरतो अशी कोणती सेवा आहे ज्यावर जीएसटी भरतो? एक काम करा, पुढच्या वेळी मोबाईल रिचार्जचं किंवा रेस्टॉरंटचं बिल आलं की नक्की बघा, त्यावर C G S T आणि एस जी एस टी शोधायचा प्रयत्न करा. म्हणजे हा विषय डोक्यात एकदम पक्का बसेल. परीक्षेसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.